बाहेर पडायला लागले तरी पोरांना.
चला ये होंडिया.
तुम्ही संध्याकाळी या वाघरा फोटो काढू तुमचे. हा हे आता ना मेंढरे मामा चालू करायला.
हे आता नाही, आता.
आता तुम्ही बोलू मग मी म्हणतो तेवढ्या पुरतं घ्या तर घेत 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 बाहेर काढल्यावर की बाहेर निघणारच.
अरे आता नाही.
जी एकटा दाबतोय तुम्ही बाहेर फिरत आहे म्हणल्यावर तो काय करतोय?
तर हाय पाठवतो एक 10 मिनिटात फोटो सोडा.
चला.
एकदा बाहेर पडले की पडले.
नाही आता तू.
अरे एकदा बाहेर पडल्यावर आज जातोच रे.
जाईनच तर.
किती दिवस झाले राखतो या मेंढर बा उभा राहिले त्यात एक.
अरे अरे गौरिया
माझं राव.
अरे मर्दाना काय करायचं? बकरा रे का मोठं सर जरा उदी का फेमस आम्ही पण.
जा की तिथं कॅमेरा.
मामा आपल्याला बी घ्या घेते ते मामा सगळ्याला.
मामा.
तुमचा फोटो काढायचा का? मला इतकं झालं बाई कॅमेरा.
हा.
पिलांचं बी पिलांवर आणि मेंढ्यांवर म्हणजे
अय. पहिला बघू दे कसं काढतो या.
घरी आपल्या 8 कॅमेरा बाळ आहे. कुठलं मोठ्या बाता बस.
बाळूमामाच्या नावाने, मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने, मामाच्या राजा घोड्याच्या नावाने जय बाळूमामा.
जय बाळू.
श्री सद्गुरू sant balumama देवालय आदमापूर, बघा नंबर 16. ह्या पालखीत एकूण मेंढके 101 असतात, पण रोज कधी भांडत नाहीत, काय नाही, सख्या भावासारखे राहतात. सकाळी 6ला उठायचं, पिल्लं पाजायची, नंतर आंघोळी करायच्या, नंतर आरती होणार, नंतर आपले जेवणाच्या बुट्ट्या बिट्ट्या घेणार, मेंढ राखणार, उन्हातान्हात फिरणार, परत संध्याकाळी जाणार, आपापल्या वाघरातली पिल्लं पाजणार, नंतर आरती होणार, संध्याकाळी झोपणार आणि सकाळची आरती करून आपापल्या खंडातली कामं उरकून सकाळ पिल्लं पाजून चारायला जाणार. ह्यो देव असा आहे बाळूमामाने. ह्या मामाने सांगितलं जो मला हाय म्हणल त्यासाठी आहे, आणि ह्या मामाने सांगितलंय मला जो नाही म्हणल त्यासाठी कधीच नाही. ह्या मामाने सांगितलंय मला अंतकरणात हळी मार, मी तुझ्या पायाच्या टाचखाली आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं
चांगलं.
जय बाळूमामा.
अजून सांगा ना, किती वर्ष झालं, काय झालं?
सांग की थोडं काय तरी, किती वर्ष झाली
मामांच्या सेवेत 4 वर्ष झाला येऊन जाऊन.
माझ्या आई स्वतः मला वाटत होतं जगायची नाही म्हणून, आज उद्या मरेल स्वतः वाटायचं. पण जसं मामांच्या सेवेत आलो तशी आता आई माझी घरी दुकान चालवते. मला वाटायचं स्वतः आई मरणार आहे 2 दिवसात. आईला बोला येत नव्हतं, जेवणात एक असा एक घास जात नव्हता अन्नाचा, तरी माझ्या आईला बघाय कुठलं पाहुणं नव्हतं आलं, काय नाही काय नाही. आम्ही तिघं बाबाच घरी असायचो. आम्ही तिघं बाबा बकऱ्यात, आई आई एकटीच घरी. आता आई घरी नीट आहे, व्यवस्थित आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगले जय.
सांग भलं,
बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं बोला बोला मामाच्या राजा घोड्याच्या नावानं जय बाळूमामा.
सांग भलं, सांग भलं. जय बाळूमामा. मित्रांनो, मी आमच्या गावाकडे आलो होतो. सो मी आता आमच्याकडे एक कुडाळ गाव आहे, त्या कुडाळ गावामध्ये मी चाललो होतो. सो मला रस्त्यामध्येच ही काही मंडळी भेटली, बाळूमामांचे सेवक आहेत, मेंढके आहेत.
मेंढके
सो खूप आनंद वाटला आणि खूप ह्यांना बघून मला थोडंसं भरभरून आलं. मला वाटलं की थोडासा व्हिडिओ करावा, कारण की एवढ्या उन्हामध्ये दुपारचे 12 वाजले, तहान लागतं, पाणी प्यायची सोय नाही आहे, तरी पण हे एवढ्या उन्हामध्ये बाळूमामांच्या मेंढरांची ते सेवा करतात.
सेवा.
बाळूमामाच्या नावाने चांग भलं.
जय बाळूमामा. आम्ही मामांची बकरी अशीच चारत होतो कराड साईडला, आणि चिचचा ढाळा पाडत होतो ना, आणि ढाळा बिळा टाकला ना, जरा पोरं बसली मस्ती करत. शेतकऱ्याला म्हणला ही निरगुळ्याची झाडं तोडा, तर पोरं म्हणली मामा ती खात नाहीत. तर तो शेतकरी म्हणला बाळूमामाच्या मेंढरांना ही इकडे येऊन दिली नाही पाहिजे ते. मग त्याच्याच गाईनं स्वतः त्याच्याच गाईनं मॅक उपाडली आणि स्वतः त्याच्या गाईनं त्याला खाली पाडून मारला होता. हे बाळूमामाचा चमत्कार. जय बाळूमामा.
हिचा फोटो असाच काढू मला पाठवा. राधे राधे राधे.
हृदय.
राधे.